पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस. कसले स्वातंत्र्य? आजही आपण गुलामच आहोत. राज्यकर्ते फक्त बदलले आहेत. आपल्या वीरांनी रक्त सांडून हा भारत उभा केला खरा, पण आज तो काही श्रीमंतांच्या हातात बंदिस्त आहे. सत्तेपासून गरिबांना अजूनही दूर ठेवलं जात आहे. फाळणीची जखम आजही ताजी असताना भाषा, धर्म यांच्या नावाखाली देशाला पुन्हा तोडण्याचा घाट घातला जातोय. एक देश एक संस्कृती म्हणत विविधतेने नटलेलं भारताचं वैभव संपवलं जात आहे. एकीकडे गरिबी वाढत असताना श्रीमंत महाधनाढ्य होत आहेत. त्यासोबत निसर्ग आणि पर्यावरणाची हानी सुरूच आहे. हाच का आपला विकास? इथे न्याय फक्त श्रीमंतांसाठी आहे, सामान्य माणूस मात्र वर्षानुवर्षे वाट पाहत राहतो. भ्रष्टाचाराने संपूर्ण व्यवस्था पोखरली आहे. धर्मजातीच्या भिंती पुन्हा उभ्या राहिल्या आहेत. आंबेडकर तुमचे, छत्रपती आमचे म्हणत आपणच एकमेकांचे शत्रू बनत आहोत. सैन्याचा अभिमान आहेच, पण देशाची जबाबदारी फक्त त्यांची नाही. आपल्यालाही बदलाची सुरुवात स्वतःपासून करावी लागेल. खरं स्वातंत्र्य म्हणजे प्रामाणिकपणा, समानता आणि प्रत्येक भारतीय संस्कृतीचा आदर. केवळ झेंडा फडकवून चालणार नाही, तो अभिमान आपल्या कृतीतूनही दिसायला हवा.